नमस्कार मित्रांनो, मी ओमकार अडवले, तुमचं आपल्या कोकणी ओमकार न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, मी आहे ना आज आत्याकडे आलोय. अं, आत्याच्या मुलगीचा आहे ना साखरपुडा आहे. तुम्ही मागचा ब्लॉग पाहिलाच असेल की चहा पाणीचा आपण ब्लॉग टाकला होता. तर आज तारीख आहे पंधरा डिसेंबर, तर आज ताईचा साखरपुडा आहे, तर त्याचा आजचा ब्लॉग असणार आहे. तर आपल्याकडे आपल्या इकडे साखरपुडा कशा पद्धतीने होतं ते तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. हे बघा, या साईडला मंडप वगैरे केलेला आहे.
हो, ते हिला पत्रिका द्यायला. हा, सुंदरीबाईची पोरगी.
दाखवतो सगळ्या व्यवस्थित.
बाहेर आलेला की तुम्ही जाम एक एक थांबू व्हिडिओ करू.
कसली पर्यंत.
तर मित्रांनो, आता इकडे पाहुणे मंडळी सर्वजण आले आहेत आणि आपला कार्यक्रम आहे ना सात वाजता होणार आहे.
त्या नदी क्रॉस केली ना, ती नदीच क्रॉस केली.
तर आता थोड्या वेळानं सुरुवात होईल कार्यक्रमाला.
अरे बोललो तर इथे मध्ये आलो ना तेव्हा परत थांबलो. मग ते वरती हे आहे ना कमानी, तिथे आलो, तिथे विचारलं तर नाही खाली अजून रस्त्याला लाइटिंग मधनं
तरी आज या ठिकाणी या कार्यक्रमासाठी रमेश कावणकर आणि कावणकर परिवाराचे इष्टमित्र पै पाहुणे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी त्याचप्रमाणे सरस्वती महिला मंडळ सडवे पाटीलवाडीच्या वतीनं आम्ही सर्वांचं स्वागत करतो. आणि विशाल श्री विश्वनाथ जानू बर्दी यांचा सुपुत्र मौजे करंजाणी यांचा साखरपुड्याचा कार्यक्रम या ठिकाणी थोड्याच वेळात चालू होणार आहे. तरी उपस्थित त्याचप्रमाणे गावातील सर्व मंडळींना एक विनंती आहे, आपण त्वरित हो जी पत्रिका द्या.
जरा घेऊन उभा राहा जरा एक मिनिट हा, इकडे बघा जरा, जरा अशा ना बघा जरा इकडे बघायचं समोर. अरे आगी जरा इकडे समोर या, जरा पुढे या. हा बस बघायचं.
राम राम. सासूवर दैवत, मुलीचं नाव सांगावं, मुलीचं नाव सांगावं. वनिताची नवरस, वनिताची नवरस, वनिताची नवरस. राम राम.
जा ते समोर ठेवला तरी चालेल. जरा लावा थोडस परत. अरे दे. ठेवा जरा खाली. हा.
वापस ये, हळूहळू ये.
उजवा पाय टाकून बस. उजवा पाय टाका ना. हा, तुला कसं ऍडजस्ट पाहिजे तसं करून घे. हा, जरा पाय, हा जरा मागे घे. हा, बस बस.
विशाल समोर बघ.
आरती का, आरती कर.
ashwini जरा समोर, विशाल समोर.
समोर समोर बघ जरा. ये
आरती देऊन जरा समोर बघ इकडे.
हा.
त्यांना काढा ना.
त्याला हळद
हे जरा दोघांनी हातात घेऊन हे करा.
नाही, उभे राहून त्यांना त्यांनाच लावू दे.
तू घालून घ्या ते अंगठी, नंतर मग इकडे बघा.
हा, पण घालून घ्या ते अंगठी घालून घ्या.
घालून घ्या अंगठी. तिकडे नजर तिकडेच ठेवा दे, लक्ष तिकडेच ठेव. आता बघा दोघांनी इकडे आणि जरा अंगठी दिसू दे इकडे. हा बघ इकडे समोर, ashwini समोर. ओके थांब जरा, थांब थांब, फोडू नको. तिची घालून होते, परत आपण हे करू. एक इकडनं पुढे, एक इकडनं पुढे.
हो दादा करा फायर जरा समोर. दादा फायर करा ते.
ए अंकुश.
वाजवा. तुम्ही दोघांनी बघा समोर. अश्विनीची अंगठी दिसू दे जरा. अंगठी दिसू दे. ते बोट पकड, बोट पकड. अंगठी नको पकड. हा बघ इथे.
जास्त माहितीच काय नाही ते तिकडेच बघितलं राहिले.
दोघांनी हात जोडा आणि इकडे बघा जरा. हात जोडा जरा दोघांनी. बघा इकडे समोर
वेगळं वेगळं करा.
जरा, बघा इथे समोर. हा विशाल जरा समोर.
परत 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 अजून एक पेढा द्या.
परत परत द्या, परत द्या जरा.
अजून आहे
पेढे द्या जरा काका जरा.
एक पेट अजून द्या, खाऊ द्या खाऊ द्या.
परत एक.
एक एक करा म्हणजे लक्ष राहील.
हा ashwini जरा इकडे समोर.
ठीक आहे, चालतंय.
काय नाचतोस तू? तर बायका पोरी लागतात.
आता पाच पाहुण्यांना भेटा.
अरे हातावर फोटो काढा इकडे वर फिरवलं.
वहिनीला बोललो.
आणि पाटीलवाड्याचे सदस्य सन्माननीय रमेश केरू कावणकर आणि.
तर मित्रांनो आता ना साखरपुडा झाला आहे आणि आता आपण ना साखरपुड्याचा केक कट करणार आहोत. हे बघा या साईडला सर्व तयारी चालली आता.
एक मिनिट. हा
मी व्हिडिओ करतो, व्हिडिओ करतो. हा मला हे साईडला घ्या.
बोला. हा बस एवढंच येतं.
ला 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 ला.
तर बघा इथे समोर.
जेव. तर मित्रांनो आता आहे ना साखरपुडा झाला आहे आणि आपलं जेवण देखील झालं आहे. आणि आज आहे ना मानसचा बर्थडे आहे. बघा मानस आहे, मानसचा बर्थडे आहे. तर आता आम्ही ना ते बर्थडे सेलिब्रेशन करतोय त्या साईडला सर्व. आणि या साईडला आमची पूर्ण फॅमिली आहे. हाय करा. आणि या साईडला नियार आहे. नियार हाय कर. नियारा लागली थंडी, मागापासून रडते. हाय कर नियारा, थंडी लागते गावाला. हा काय बोलतच नाही. तर हे बघा ह्या साईडला आता ना सर्व तयारी करतात. हे केक आहेत बर्थडेचे.
आप्पा
हा
अरे थांब, त्यांचा फोटो मारत.
बर्थडे मामाचा.
बघा इकडे समोर समोर. अरे
ए मामाच्या मांडीवर बस ना.
केलीस ना तिथून क्लिक पण कर.
आता केली चालू आता.
चला चला
अरे वा रे वा.
बारा करा. मानसचे बारा करा. मानस
ए सोनू, तुला कसा पाहिजे केक?
इकडे अशी पाठी आहे ना, त्याच्या पाठीमागे
तू ए जा, असे मागे उभे राहा.
ए मागे जा, मागे जा लग.
काकी जा. जा. ये, ये. नाही, मी व्हिडिओ करते. या या, मी व्हिडिओ करते. ए ताई, ये ये.
अजून कोण जाते जा
ए ये मामी.
तिकडनं जा.
या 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 बाजूला इकडे.
ये या.
ये ये. ओ काकू
ए, बायकांचं तू काय करतो? बाहेर या. तू बाहेर या. ए, ये, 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 बस. सगळे पोरगं. त्या दोघांना.
नाही नाही तिकडे कुठे
ये इकडे. बस.
फ्रेम मध्ये. ए चला चला घ्या घ्या. ए काका जा थांब. बाजू तुम्ही थांबा.
मग त्याचा येतो.
समोर.
तुम्ही फक्त फोटो घेताय का? ओ थांबा, अहो जिजू चला आपण पण.
अरे जा जा जा. हा तर मित्र आता ना साखरपुडा झाला आणि ना आता मानसचा बर्थडे देखील आहे, तर तो आहे ना आपण सेलिब्रेशन करतोय. आणि या साईडला आपली पूर्ण फॅमिली आहे. हाय करा.
चला कापा घे. अजून किती खाली?
चला आता बर्थडे.
हा तुम्ही साईडला पकडा.
ए बंटी तिकडे वर उडल.
किती वाजले? वाजले किती?
खूप. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Manas, happy birthday to you. अरे बारे दिन आए.
हॅपी.
ओय!
अरे अरे पिलूला द्यायचा, पिलूला भरवा.
ए पिल्लूला मारवा पिल्लूला.
हा
हा
तुझा नाही खाल्ला, तुझा खाल्ला. चला चला कापा चला. अरे डिश कुठं? डिश.
माझे कपडे आहेत ना ह्याच्यात?
तर मित्रांनो आज आहे ना मी सडव्यामध्ये आलेलो आत्याच्या इकडे. अं, आत्याच्या मुलगीचा ना साखरपुडा होता, तर त्याचा आजचा ब्लॉग होता. आणि तुम्ही आजचा ब्लॉग पाहिलेच असेल की साखरपुड्याचा कशा पद्धतीने साखरपुडा होतो वगैरे. आणि आज मानसचा बर्थडे देखील होता, तो देखील आपण सेलिब्रेशन केला. तर तुम्हाला हा आजचा ब्लॉग आहे ना मी इथे स्टॉप करतो. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.